मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये अठरा शेळ्या आणि चार बोकड आहेत विक्रीसाठी. हे पहा, सुरुवातीला या अठरा शेळ्या पहा, बोकड पुढे पाहूयात. क्वालिटी पाहू शकता आपण, कानाची लांबी रुंदी पहा, बॉडी स्ट्रक्चर पहा, लेंथ, हाईट, पंच फेस सर्व काही आपल्यासमोर. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत मित्रांनो. काही दोन दात, काही चार दात, काही सहा आणि काही आठ दात झालेल्या. यामधल्या काही शेळ्या गाभण आहेत, काही शेळ्या खाली. एकूण अठरा शेळ्या आहेत या प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये. दोन, चार, सहा, आठ दात, पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या, काही गाभण, काही खाली. आणि यानंतर हा पहा चार मधला हा एक बोकड. क्वालिटी पहा मित्रांनो याची पण एकदम टॉपमध्ये ब्रीडर बोकड आहे. चार दात लावलेले आहेत बोकडाने, वजन साठ किलोच्या आसपास. चार दात, वजन साठ किलोच्या आसपास आहे. टॉप क्वालिटी बीटल ब्रीडर. आणि यानंतर हे पहा, हे तीन बोकड, हे तीन ते चार महिन्याचे बोकड आहेत मित्रांनो. सरासरी वजन पंचवीस ते तीस किलोच्या आसपास. यांची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये, वय तीन ते चार महिने, वजन पंचवीस ते तीस किलोच्या आसपास. गाव चिलवडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत, खाली पाहू शकता आपण. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. आपल्याला पसंत पडेल ती शेळी, पसंत पडेल तो बोकड आपण खरेदी करू शकता. अठरा शेळ्या आणि चार बोकड आहेत मित्रांनो, प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये. धन्यवाद.